राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे नांदेड जिल्ह्यामध्ये एक नंबरला आणण्यासाठी प्रयत्न करणार. शिवसेना जिल्हाप्रमुख माधव पावडे यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत मुंबई येथे त्यांच्या पदाधिकाऱ्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रवेश केला आहे. त्यानंतर आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष धर्माधिकारी यांच्या वतीने सत्कार समारंभ करण्यात आला. नांदेड जिल्ह्यामध्ये आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या सूचनेनुसार व जिल्हाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाने नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक नंबरचा पक्ष करण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याची प्रतिक्रिया माधव पावडे यांनी दिली. तर स्थानिक स्वराज्य संस्थेत नवीन चेहऱ्यांना संधी देखील मिळेल व स्वबळावर लढण्याचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी यांनी केली.
आत्ता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये इन्कम वाढण्यास म्हणजे जिल्ह्या म्हणजे मा राज्यामध्ये महायुती सरकार आहे. या सरकारमध्ये खूप मोठा वाटा राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांना मा मानणारा वर्ग खूप मोठा आहे. ह्या मध्यंतरी गेल्या वर्षी जे वेगळी भूमिका दादांनी घेतली त्यावेळेस बरेच लोक संभ्रमामध्ये होते की काय करायचं आता, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अस्तित्व संपलं, जवळपास संपण्यात आलं, संपलं होतं. आणि ज्यावेळेस दादा हा निर्णय घेऊन सरकारमध्ये गेले त्यावेळेस बऱ्याच मोठ्या प्रमाणात जवळपास चाळीस आमदारसोबत आले दादांच्या. त्यानंतर बरेच लोक जॉईन झाले. पुन्हा ह्यावेळेस आता ह्यावेळेससुद्धा महायुती सरकारमध्ये ज्यावेळेस एवढा मोठा विजय प्राप्त झाला आणि आपण सरकारमध्ये आलो त्यावेळेस जे काही लोकं राहिले होते त्यात बरेचसे आमदार असतील, मोठ्या मोठ्या पदावर काम करणारे काही जुने राष्ट्रवादीचे लोक लोकं असतील, ते सगळे आता काही दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. परवाच माझे आमदार घाटे साहेब असतील, गोजेगावकर साहेब आहेत, मग पावडे साहेब आहेत, हे सगळी जे शिवसेनेची गँग आहे म्हणजे लोकं आहेत ते सगळे आपल्याकडे जॉईन झालेत. आणि आणि नांदेड जिल्ह्यानं आमदार प्रतापराव पाटील यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसला एक आमदार दिलेला आहे. त्यामुळं या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी आणि पॅरलल ताकद जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस झाली. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही शंभर टक्के या नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबर घेऊन जाऊ, यामध्ये काही वाद नाही. येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका इथं आमचा झेंडा शंभर टक्के राष्ट्रवादीचा झेंडा लागणार आहे. आणि यामध्ये महायुती राहिली काय आणि काही नाही, आम्ही स्वतंत्रसुद्धा स्वबळावरसुद्धा आम्ही आज राष्ट्रवादी पक्ष जिल्हाभर निवडणुका लढू शकतो.